नमस्कार प्रेक्षक हो, जीवन कधी कोणत्या वळणावर नेईल हे सांगता येत नाही. कधी हसऱ्या चेहऱ्यावर दुःखाचे सावट पडते तर कधी निराशेच्या गर्तेतून जीवन नव्याने उजळून निघते. आज आपल्यासमोर अशाच एका संघर्षमय जीवनाची कहाणी आहे. जालना जिल्ह्यातील परतूर गावातील उषा दत्तात्रेय आंबोरे, एका सामान्य कुटुंबातील गृहिणी, जिचे आयुष्य संत रामपालजी महाराज यांची नामदीक्षा घेण्याआधी वेगवेगळ्या परंपरागत भक्तीत व्यतीत झाले. वणीच्या देवीच्या पायऱ्या, नवनाथांची पूजा, महादेवाचे सोमवार, श्री स्वामी समर्थांची आरती अशा विविध भक्ती पद्धतींमध्ये त्यांचा संपूर्ण विश्वास होता. मात्र तरीही जीवनात मनःशांती नव्हती, समृद्धी नव्हती आणि सर्वात मोठं म्हणजे संकटांचे सावट काही केल्या दूर होत नव्हते. पतीच्या अचानक निधनानंतर आयुष्य अधिकच कठीण झाले. ना आधार ना कुणाची साथ, शेजारचे लोकही दूर गेले. उपासमारीची वेळ येऊन ठेपली. कुटुंब उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर असतानाच त्यांच्या आयुष्यात ज्ञानगंगा नावाचं पुस्तक आलं आणि तिथून सुरू झाला त्यांच्या परिवर्तनाचा प्रवास. आज त्या आणि त्यांचे संपूर्ण कुटुंब आत्मविश्वासाने उभे आहेत. दुःखाच्या गर्तेतून बाहेर येऊन त्यांनी एका नव्या प्रकाशाच्या दिशेने वाटचाल केली. त्यांच्या या प्रवासाबद्दल त्यांच्या शब्दात ऐकूया उषा दत्तात्रेय आंबोरे यांच्या तोंडून.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
उषा दत्तात्रय आंबोरे.
आपण कुठून आलात?
परतूर, जिल्हा जालना, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
घरचेच कामं करते.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
दोन हजार बाराला.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
हे महादेवाची सोळा सोमवार करायची, त्याची मलिदा करायची, तीन भाग करायची, एक महादेवाला ठेवायची, एक मी घ्यायची आणि एक मुलांना वाटायची. अशी सोळा सोमवार करायची. तर ते सोळा सोमवार देवीला वर्षाला वणीच्या देवीला जायची, तिच्या पाचशे पायऱ्या चढायची, त्या देवींना नवस करायची की मी तुला पायरी गणेश मी नारळ फोडीन. आणि सरी स्वामी समर्थाच्या मंदिरात जायची दोन टाईम आरतीला, सकाळी दहाला आरती राहायची, संध्याकाळी सहा वाजता आरती राहायची, दोन टाईम ती करायची. परत नवनाथाचे फोटोची स्थापना केली ती घरी, नवनाथ महाराज गुरु केले होते नंतर, तर ते त्यांची पूजा करायची फोटोची. हे करता करता ह्याच भक्तीमुळं मला परमात्मा भेटले.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण महाराष्ट्रामध्ये जी काही प्रचलित भक्ती साधना आहे ती भक्तिविधी आपण करत होतात, मुख्यतः आपण वणीच्या देवीला जात होतात. तर संत रामपालजी महाराजांचा मार्ग आपल्याला कसा कळाला आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
ते ज्ञानगंगा पुस्तक आली मला भगतकडून अशीच, ती वाचली मी.
वाचली आणि मग मला थोडं त्यातलं ज्ञान कळालं, म्हणून मी लगेच, माझ्याकडे पैसेसुद्धा नव्हते जायला, मिस्टर वारलेले होते माझे, मनी होते माझ्याकडे गळ्यात, मी ती मोडले आणि मी लगेच संत रामपालजी महाराजाकडे गेले. माझा पाय बी उचलत नव्हता, माझ्या अंगात फक्त दोनच पॉईंट रक्त राहिलेलं होतं. माझी गॅरंटी दिली नव्हती डॉक्टरनी. जशी मग मी संत रामपालजी महाराजाकडे गेले, नाम दीक्षा घेतली, तर मला एकदम चांगलं बरं वाटलं. दुसऱ्या चक्करला मी माझी मुलं घेऊन गेले. माझे मुलं छोटा तर एकदम दुसरीलाच होता. मिस्टर वारल्याच्या नंतर माझे घर शेजारी पाजारी माझ्या दारात पायसुद्धा टाकत नव्हते. म्हणायचे की हिचा नवरा बिमारीनं मेला, हिला सुद्धा बिमारी असू शकते म्हणे. तर मी इतकी मोहताज झालते खायला की मी मेलेच असते, पण संत रामपालजी महाराज मळो मला जीवनदान भेटलं. माझी अशी भविष्यवाणी झाली होती की मी पण मरणार आणि माझे लेकरं सुद्धा मरणार, पण मला फक्त संत रामपालजी महाराजांनीच वाचवलं. आणि हेच पृथ्वीवर संत रामपालजी महाराज पूर्ण परमात्मा आलेले आहेत.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं ज्ञानगंगा हे पुस्तक आपल्याला मिळालं आणि त्यातलं ज्ञान आपण ग्रहण करून संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली, तर या नामदीक्षेनंतर आपल्या जीवनामध्ये काय काय बदल आढळले?
म्हणजे माझे मुलं आता शिक्षण झाले, ऑटोमॅटिक कशी शिक्षण झाले मला कळाले नाही. मुलं काम करायला ते वस्ती जी वस्तू भेटत ना खायला आम्ही मोहताल होतो, आज मुलं सगळ्या वस्तू घरात घेऊन यायला लागले. आज इतकी मौज राखली परमात्माने की हार वस्तूचा विचार केला ते ऑटोमॅटिक येते. आणि त्यावेळेस माझ्या दुःख आलं, त्यावेळेस घरातले सुद्धा माझे राहिले नव्हते, कोणीच नाही. मी इतकी भयान झाले होते की दोन हजार बाराला मी वाचणारच नव्हते अशी माझी कंडिशन झाली. इतके पाय उचलत नव्हता माझा, इतकी परेशान झालेले होते. आणि तिथून आल्यावर मी माझा रिपोर्ट चेक केला तर माझ्या दोन पॉईंटचं तर साडेबारा पॉईंट रक्तचा रिपोर्ट आला.
जसं तुम्ही सांगत आहात की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांच्या मार्गात नव्हतात, आपली परिस्थिती अतिशय नाजूक होती, दोन टायमाचं जेवणसुद्धा आपल्याला मिळत नव्हतं, परंतु जेव्हा सद्गुरू संत रामपालजी महाराजांची दया झाली आणि आज आपला परिवार पूर्णपणे समृद्ध आहे, सुखी आहे आणि सद्भक्ती करत आहेत, तर ह्या आपल्या अनुभवातून आपण आपल्यासारख्या ज्या आपल्या अन्य मैत्रिणी आहेत त्यांना आणि खास करून जो भक्त समुदाय आज टी व्ही चॅनलच्या माध्यमातून आपल्याला आपली आज ही मुलाखत बघत आहेत, या सर्वांसाठी आपण काय संदेश द्याल?
तुम्ही एकच संदेश देऊ शकते मी की संत रामपालजी महाराजाकडे लवकरात लवकर या आणि नामदीक्षा घ्या. तुम्ही सगळे ग्रंथ उघडून बघा, चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, आणि त्याच्यातून ज्ञान घेऊन संत रामपालजी महाराजाची नामदीक्षा घ्या. कारण की आम्ही जे करीत होतो पहिलं, ह्या देवापासून आपल्याला संत रामपालजी महाराजाचा मार्ग भेटलेला आहे. हा हेच देव सत्यभक्तीकडे आपल्याला त्यांना मार्ग दाखवलेला आहे. ही सत्यभक्ती आहे. शास्त्राच्या याच्यात आपण भक्ती करतो ना, म्हणून आपल्याला लाभ होत नाही विरोधात. आता ही समजा तुम्ही ग्रंथ वाचता, ज्ञानगंगा जगण्याचा मार्ग वाचून बघा आणि संत रामपालजी महाराजाकडे जितकं लवकर होता तेवढं तुम्ही लवकर या, हीच विनंती आहे माझी जगाला.
जसं तुम्ही सांगत आहात की समाजाने आज संत रामपालजी महाराजांनी जी प्रकाशित केलेली पुस्तकं आहे, ज्ञानगंगा, जगण्याचा मार्ग, याचं अध्ययन करायला हवं आणि त्यांना जर हे पटत असेल, ही भक्ती जर त्यांना कळाली असेल तर त्यांनी लवकरात लवकर येऊन संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यायला हवी. तर असं जर प्रकर्षाने कोणा साधकाला जाणवत असेल की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावी, तर तो साधक किंवा ती व्यक्ती नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
टी व्हीवर चॅनलवर सत्संग चालू असतात, त्याच्या खाली ना नंबर येते, तिथं तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि कोण्याही जालना जिल्ह्याच्या ठिकाणी प्रत्येक स्थानास परमात्माची दया आहे, तिथं नामदान खुललेले आहेत, तिथं जाऊन तुम्ही तुम्ही नामदीक्षा घेऊ शकता.
या नामदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
एक रुपया सुद्धा द्यावा लागत नाही. तिथं सगळं नामदीक्षा फुकट भेटती, परमात्माचा फोटो भेटतो, कार्ड भेटतं, बाकी काहीच द्यावा लागत नाही.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.